आणि म्हणून श्रीरामपूरमध्ये प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवण्याची संधी आपल्या हातात आली आहे. आणि म्हणून विस्थापितांचा आवाज बनवून प्रकाश चित्ते तुमच्या समोर उभा आहे, त्याची टीम घेऊन उभा आहे. का सर्वसामान्य माणसाने नगराध्यक्ष होऊ नये? एक शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य कुटुंबातला Eknath Shinde शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झाला, हे देखील काही लोकांना पटलं नाही, हजम झालं नाही. पोटदुखी अजून सुरू आहे, जळजळ मळमळ सुरू आहे. रोज माझ्यावर शिव्या देतात, रोज माझ्यावर आरोप करतात. अडीच तीन वर्षापासून सातत्याने हा घटनाबाह्य मुख्यमंत्री, हा घटनाबाह्य सरकार, हे परवा जाणार. त्यांना खरा ज्योतिषी काय भेटलाच नाही. मला तरी विचारायचं मी पाठवला असतं ज्योतिषी, सांगणार अडीच वर्षाचा कारा कारकीर्द पूर्णपणे करणार असं सांगितलं असतं त्याने जाऊन. अडीच वर्ष पूर्णपणे एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री म्हणून काम केलं. अजून पण त्यांची पोटदुखी जात नाही. मी खास बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण राज्यभर सुरू केला, मुंबईत खूप सुरू केले अडीचशे पोटी घालून त्यांना उपचार करण्यासाठी, पण अजून पण चालू. त्यांना आता जमाल घोटा तुम्हीच दिला पाहिजे, देणार ना? अरे काय, किती द्वेष, किती मत्सर, किती राग, किती अहंकार, किती गर्व. गर्वाचं घर खालीच होतं, अति तिथं माती होते. पण एकनाथ शिंदेने तोल ढळू दिला नाही. तीन वर्ष सातत्याने Eknath Shinde काम करत राहिला. मी आरोपाला, टीकेला आरोपाने उत्तर दिलं नाही, मी कामातून उत्तर दिलं, कामातून. आणि म्हणून या ठिकाणी या राज्यामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा आलं. आता काही लोक फिरू लागले, जे घरात बसले होते आता फिरू लागले. चांगलं आहे. मी डॉक्टर नसलो, माझा मुलगा खासदार, Shrikant Shinde, orthopaedic surgeon. पण मी डॉक्टर नसलो तरी छोटी मोठी ऑपरेशन करतो, तुम्हाला माहित आहे. आणि म्हणून प्रकाश चित्ते, आपण आज जी काही कास धरलेली आहे बाळासाहेबांच्या विचारांची, आणि बाळासाहेबांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जात असताना विकासाची कास आपण धरलेली आहे. आपला अजेंडा विकास आहे, डेव्हलपमेंट आहे. विचारांशी तडजोड तर कधीच नाही. विचार, विश्वास या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आपण कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करत नाही, पण विकासाला प्राधान्य देणं आणि आपल्या धर्माचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. ते कर्तव्य आपण बजावलंच पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या सर्व व्यासपीठावरच्या सहकाऱ्यांना देखील सांगतो, हे निवडणूक जी आहे हे तुमचे, ही निवडणूक फक्त या नगर परिषदेच्या मतदानापुरती मर्यादित नाही. उद्याच तुमचं हे श्रीरामपूरचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. आज काय साम्राज्य आहे, आज काय विकास आहे. पण मी आपल्याला सांगतो, श्रीरामपूर इलाका किसका भी हो, लेकिन धमाका हम ही करेंगे. कारण डेव्हलपमेंट, विकास. आणि मी मगाशी तो कागद कुठे बा, आपण काय काय दिलंय ते आपण या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून पाणी पुरवठ्यासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये कोटी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये दिलेत एकशे आठ Eknath Shinde यांनी नगर विकास विभागाच्या. श्रीरामपूरला वैशिष्ट्यपूर्ण कामं, रस्ते यासाठी वीस दिले. प्रवरा डाव्या कालवाचं काम सुरू आहे, पण ते आपल्याला पाणी मिळत नाही ना, त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे. शेती महामंडळाची अतिरिक्त जागा जी आहे, मगाशी तुम्ही घर घरांचा विषय काढला, हे जी काय घरं आहे त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, ती दूर करणार नगर विकास विभागाच्या माध्यमातून. त्याचबरोबर जी दुकानं तोडलेली आहे, जी बाजारपेठ तोडलेली आहे, त्यांचं देखील पुनर्वसन केल्याशिवाय हा Eknath Shinde थांबणार नाही.
कारण माझ्याकडे नगरविकास पण आहे आणि गृहनिर्माण विभाग पण आहे आणि तुमचा कनेक्टर जोडणारा M S R D C पण आहे. अजून काय पाहिजे बोला? आरोग्य सेवा पण आहे. चांगले मार्केट बांधायचे. थांबा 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 ना, सांगतो. अरे भाषण संपलं का माझं? भुयारी गटार योजना, याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला, पासष्ट कोटीची योजना होती, तो भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. अरे पैसे लोकांचे आहेत, तुमचे नाही. कशी पण उधळपट्टी करा, या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. दोषी असतील त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. श्रीरामपूर भ्रष्टाचार मुक्त पाहिजे ना? श्रीरामपूर तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त पाहिजे ना? प्रदूषण मुक्त पाहिजे ना? चांगले रस्ते पाहिजे ना? पाणी पाहिजे ना? आता ओपन ह्याच्यातून पाणी देतो ना आपण कॅनल मधून, हे बंदिस्त पाईपलाईन मधून पाणी मिळालं पाहिजे. एम I D सीच्या ठिकाणाहून पाईपलाईन टाकून शुद्ध पाणी तुम्हाला देण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. रस्ते चांगले करू. झोपडपट्टी तर सांगितलं मी. शेवटी किती वर्षापूर्वीच्या घर आहेत ती? किती वर्षापूर्वीची घर आहेत? अरे तीस पस्तीस चाळीस वर्ष राहताय ना, मग त्यांना कोणी काढता कामा नये. ते नियमित करू नगर विकासच्या माध्यमातून. जे मी बोलते ना करणार आहे, बिलकुल करणार आहे. आणि पण मी तुमच्याकडून मला शब्द पाहिजे, त्यामुळे आता ते मी बोलू शकत नाही. पण तुम्हाला मी सांगतो, तुमची भावना जी आहे, तुमची भूमिका आहे, या जिल्ह्याला विकसित करायचं असेल तर ही गरज आहे, काळाची गरज आहे, समाजाची गरज आहे आणि श्रीरामपूरची गरज आहे. आणि त्यासाठी देखील आपण जे काय करायचं ते आपण करू. तुमची तुमचा पाठिंबा आहे ना, तुम्ही मागे आहात ना प्रकाश चित्तेच्या आणि त्याच्या टीमच्या, तुम्ही मागे असल्यावर हा चपळ चित्ता वेगाने विकासाची कामं केल्याशिवाय राहणार नाही.
इथं उमेदवार मी नाही आहे, इथं उमेदवार आपला प्रकाश चित्ते आणि त्याची टीम आहे. आणि म्हणून तुम्ही त्याच्या मागे उभे राहायला पाहिजे ठामपणे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की मात वातावरण चांगलं आहे, सगळं अगदी आपल्या बाजूचं पोषक आहे, परंतु सगळ्यांनी मी सगळ्यांना माझी विनंती आहे, ही संधी परत येत नाही. हा किल्ला ताब्यात ठेवायचा असेल आणि याचा विकास घडवायचा असेल तर शिवसेना आणि धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माहित आहे की ठाणे असेल, मुंबई असेल, मुंबईमध्ये जाऊन बघा, मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या सगळे रस्ते कॉन्क्रीटचे आपण सुरू केले. पुढच्या दीड वर्षामध्ये मुंबईमध्ये एकही खड्डा, मुंबई किती मोठी आहे, एकही खड्डा तुम्हाला शोधून सापडणार नाही. हे पहिलं काम आपण केलं, पहिला निर्णय आपण घेतला. हे तर श्रीरामपूर छोटा आहे, किती पैसे लागणार आहेत? आणि तुमचा एकनाथ शिंदे तर नगरविकास मंत्री आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी धडाधड धडाधड विकासाला पैसे देणारा कार्यकर्ता आहे. एका ठिकाणी मी गेलो, त्यांनी काहीतरी मागणी केली, मी सांगितलं विमानात बसायच्या आधी तुम्हाला जी आर पोचेल, आणि पोचला. कारण सांगणार एकनाथ शिंदे नाही करतो, बघतो, पाहतो. No reason, on the spot decision, लगेच जागेवर खटका पाडून टाका. हे लटकवा लटकवी करायचं काम मला येत नाही. आणि म्हणून विकासाचा अजेंडा जो आहे आपण घेऊन पुढे चाललोय, हा अजेंडा आपल्याला चालवायचा असेल तर सगळ्यांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता प्रकाश चित्ते म्हणजे प्रकाश चित्ते याच्या मागच उभं राहायचे. आणि या निवडणुकीवर काही लोकांची भावना पुढची पण अवलंबून आहे. आणि म्हणून या श्रीरामपूरचा विकास हा प्रत्येकाचा ध्यास असला पाहिजे. आणि हा एकनाथ शिंदे ज्याच्या मागं उभा राहतो तो पूर्ण ताकदीने उभा राहतो, साम दाम दंड भेद सगळं लावू आपण विकासासाठी. वेगळा अर्थ कोणी घेऊ नका. ऑपरेशन कोणाचं, औषध कोणाला, इंजेक्शन कोणाला, ते मला माहित आहे सगळं. पण त्यासाठी जे जे काही करायचं ते लागणारे पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे.
आणि म्हणून या ठिकाणी उमेदवार आहेत प्रकाश चित्ते, त्यांच्या बरोबरचे किती बाबा आहेत हे सगळे चौतीस लोक, मोठी टीम आहे आणि सतरा पॅनल आहेत का. प्रत्येक जो नगरसेवक पदासाठी उभा आहे त्यांनी स्वतःसाठी मत मागताना नगराध्यक्ष पदासाठी प्रामाणिकपणे मत मागितलं पाहिजे. बघा, कुठेही काही कोणी गफलत केली तर ती लपून राहत नाही. प्रामाणिकपणे तुम्हाला श्रीरामपूरचा विकास करायचा असेल तर स्वतःला मत मागता तसाच नगराध्यक्ष पदासाठी मत मागणं हे तुमचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. काही ठिकाणी काही लोक आपण निवडून येण्यासाठी साटलोट करतात, पण ते माहीत पडतं, ते लपत नाही. आणि म्हणून ही संधी तुम्हाला प्राप्त झाली. या संधी पाहायचं का माती करायची ते आपण ठरवा. मी आपल्याला भेटायला सोनं करायचं ना, सोन्यासारखी माणसं आपल्याला भेटली आहे, त्यामुळे त्यांची माती होता कामा नये. बस, माझी लाडकी बहीण बोलली, संपलं. आणि म्हणून इथं प्रकाश चित्ते श्रीरामपूरचे, राजेंद्र झावरे कोपरगावचे आणि बाबासाहेब मुसमाडे देवळाली प्रवरानगर हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. या सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं. आपले सगळे लोक, अजून कोण आहे का? राहुरीचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे राहुरी, त्यांना देखील आपण मदत करा आणि सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणा आपण, ही विनंती मी आपल्याला करायला आलो. अरे बाबा, मी आलो कसा तुम्हाला माहित आहे? मी सगळ्या सभा करून करून जामखेडला गेलो. हेलिकॉप्टर म्हणजे त्याचा टाइम झाला होता उडायचा, पण माझा एक माणूस तिथं थांबून ठेवला होता आणि अंधारामध्ये मी आता लँडिंग केलं. अंधार झाला होता पूर्णपणे आता शिर्डीला. पण मला मी ठरवलं होतं, मला पायलट म्हणाले की आता तुम्ही जाऊ शकत नाही, घाई करू नका, हे रिस्की आहे. पण मला श्रीरामपूर माझ्या सर्व लाडक्या बहिणींना भेटायचं होतं, म्हणून मी कशाची पर्वा केली नाही.
कारण आपली एवढी जी काही जिव्हाळा आहे तो मला इथं खेचून आणलं आणि मी इथं आलो नसतो तर वेगवेगळा अर्थ लोकांनी काढला असता. आणि म्हणून प्रकाश चित्तेच्या मागं तुम्हाला सगळ्यांना उभं राहायचं आहे. आणि या सगळी ज्यांची नावं घेतली, तुमचे सोयरे असतील त्यांना सगळ्यांना सांगा, ही संधी आहे. आणि हा शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही. कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा हा पक्ष आहे. मी प्रमुख असलो तरी कार्यकर्ता म्हणूनच वागतो. कार्यकर्ता हा आपला घरगडी नाही, सवंगडी आहे, सहकारी आहे असं मानणारा Eknath Shinde आहे. आणि म्हणून मला तुमच्याबद्दल प्रेम आहे. म्हणून श्रीरामपूरमध्ये इतिहास घडवायचा, म्हणून श्रीरामपूरचा विकास करायचा. गेल्या अनेक वर्ष वंचित राहिलेलं श्रीरामपूर या ठिकाणी श्रीरामाचं नाव आहे. तसंच आपल्याला हे श्रीरामपूर पाहिजे ना. आणि म्हणून ते घडवायसाठी आपल्या सगळ्यांची एकजूट आवश्यक आहे. आणि म्हणून शिवसेना एक विचार घेऊन चाललेली संघटना आहे. मी आज सांगतो आपल्याला, निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा, निर्धार करा शिवसेनेचा विचार जपण्याचा, निर्धार करा हिंदुत्वाची शान राखण्याचा, निर्धार करा श्रीरामपूरच्या समृद्धीचा आणि प्रगतीचा, आणि निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, आणि निर्धार करा श्रीरामपूरवर भगवा फडकवण्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.